आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीतर्फे kopargaon तालुक्यात उमेदवार निश्चित करण्यासाठी शहरात महत्त्वाची बैठक घेण्यात आली. ही बैठक तालुका अध्यक्ष नितीन जयसिंग बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. सदरच्या बैठकीमध्ये ज्येष्ठ नेते अमजदभाई मणियार, तालुका महासचिव मुश्ताकभाई बागवान, मुकेश शिंदे, रहीम पठाण, राजेंद्र पगारे, दत्तू घोडेराव यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीमध्ये kopargaon नगरपालिकेसाठी नगरसेवक पदाचा उमेदवार जाहीर करण्यासाठी सखोल चर्चा करण्यात आली. पक्षाच्या आगामी रणनीतीवर विचार करून योग्य उमेदवार निवडण्यावर भर देण्यात आला. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग यामध्ये घेतला आणि नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी एकत्रित प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन यावेळी देण्यात आलं.
जय भीम, नमो बुद्धाय. 2 दिवसापूर्वी जिल्हा कमिटी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या झालेल्या बैठकानुसार काल आम्हाला जिल्हा कमिटीकडून आलेल्या आदेशाने kopargaon तालुक्यात नुकत्याच लागलेल्या आगामी निवडणुका नगरपालिकेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील किंवा जिल्हा परिषदेच्या असतील, त्या अनुषंगाने जे काही वरून आदेश आले, जिल्हा अध्यक्ष विशाल भैया कोळगे यांनी आम्हाला जे आदेश दिले, येणाऱ्या काळात ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये आपले नगरसेवक, नगर अध्यक्ष यासाठी जे उमेदवार उभे करायचे, त्यासाठी जे रणनीती आखायची, त्यासाठी आज आम्ही kopargaon तालुका व kopargaon शहर असे काही प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन आम्ही त्यावर काम करण्यास सुरुवात केली आहे. या येत्या काळामध्ये आम्ही लवकरच कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन येणाऱ्या निवडणुकांचे जे उमेदवार असतील त्यांची चाचपणी करणार आहोत आणि कोणत्या वार्डातून कोण नगरसेवक द्यायचा, तो बाळासाहेबाशी किती एकनिष्ठ राहू शकतो किंवा पक्षाशी किती एकनिष्ठ राहील हे सर्व बघून आम्ही ते जिल्हास्तरीय जे आहेत आमचे पदाधिकारी त्यांना पाठवणार आहोत. त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः त्यावर काय निर्णय घेतील ते घेतील. आमचं काम आहे का इथून फक्त बाळासाहेबांना मानणारा किंवा वंचितसोबत असणारा कार्यकर्ताच हा उमेदवार म्हणून पाठवायचा आहे. त्या अनुषंगाने आमचे कार्यकर्ते, तालुक्याची टीम व शहराची टीम ही कामाला लागलेली आहे. लवकरच आम्ही उमेदवाऱ्या जाहीर करणार आहोत आणि येणाऱ्या काळात मागील काही काळामध्ये वंचितचा एक उमेदवार काही लालसेपोटी पळून गेला होता, ते पुन्हा होऊ नये किंवा वंचित बहुजन आघाडी हा पर्यायी पक्ष नसून हा एक प्रमुख पक्ष आहे हे दाखवण्याचं काम आम्ही नक्कीच करू. आणि ह्या नगरपालिकेचे जे निवडणुका लागल्या यामध्ये नगराध्यक्ष जरी OBCचा असला तरी उपनगराध्यक्ष हा वंचितचाच होईल हे ठामपणे आज मी इथं सांगतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग हा फार मोठा आहे आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये सर्व पक्षांना जनता त्यांची जागा दाखवून वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून देतील अशी मी अपेक्षा करतो.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.